नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया आपण काही ठळक घडामोडी. डोंबिवलीत गुरुवारपासून सुरू झाला रासरंग 2024. दिनांक 3 ते 11 ऑक्टोबर दरम्यान रंगणार नवरात्रोत्सव. नैतिक नागदांच्या संगीतावर थिरकणार दांडिया रसिक. सिने अभिनेत्यांची राहणार उपस्थिती. डोंबिवली सांस्कृतिक नगरी शहरासह सर्वत्र चर्चिल्या जाणाऱ्या
डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि श्री नवदुर्गा युवा मंडळ डोंबिवली आयोजित रासरंग 2024 हा नवरात्र उत्सव गुरुवारपासून सुरू झाला आहे. यंदाही अधिक भव्यतेने आणि कलात्मक पद्धतीने या महोत्सवाचे 3 ते 11 ऑक्टोबर या कालावधीत डोंबिवली येथील DNC शाळेच्या मैदानावर हा उत्सव रंगला आहे. रासरंग 2024 चे यंदाचे सहावे वर्ष असून यंदाही नैतिक नागदा यांचे जल्लोषमय संगीत हे रासरंग 2024 चे प्रमुख आकर्षण असणार आहे. नेत्र दिपवणारा भव्य मंच, नागरिकांना गरब्यांचा आनंद घेण्यासाठी प्रशस्त जागा तसेच दांडिया किंग म्हणून सर्वत्र प्रचलित असलेले नैतिक नागदा यांचे थिरकायला लावणारे संगीत आणि याबरोबरीनेच मनसोक्त नृत्याचा आनंद घेणारे अबलावृद्ध, सिने अभिनेते, कलावंत, मान्यवर यांची मांदियाळी, विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान, नवदुर्गांचा सन्मान अशा प्रमुख आकर्षण आणि सोहळ्यांसह यंदाचा रासरंग 2024 पार पडणार आहे. या महोत्सवाला आजपासून सुरुवात होणार आहे. डोंबिवली शहरात कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून संपूर्ण मतदारसंघात विविध सणोत्सवाच्या काळात अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेनुसार अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिर परिसरात शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचे भव्य स्वरूपात आयोजन करण्यात येते. या फेस्टिवल मधल्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांना जागतिक कीर्तीचे कलावंत उपस्थिती लावत असतात. याच पद्धतीने अधिक भव्यतेने आणि नवरात्र उत्सवाच्या सांस्कृतिक ठेवा जपणाऱ्या रासरंग 2024 महोत्सवाचे डोंबिवली शहरात आयोजन करण्यात येते. 2018 पासून सुरू असलेल्या या महोत्सवाला आजवर अनेक कलावंतांनी उपस्थिती लावली असून डोंबिवली तसेच आसपासच्या शहरांमधूनही या ठिकाणी नागरिक सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी येत असतात. यंदाही याच पद्धतीने मोठ्या जल्लोषात आणि उत्सवात रासरंग 2024 उपक्रमाचे आयोजन केले गेले आहे. दांडिया किंग म्हणून प्रसिद्ध असलेले नैतिक नागदा यांची यंदाही विशेष उपस्थिती लाभणार आहे. नैतिक यांच्या तालबद्ध सुरांवर आणि वाद्यांच्या सुंदर आणि तितक्याच अनोख्या अशा सादरीकरणावर तरुणांसह वयोवृद्ध नागरिकही मनमुरादपणे गरबा नृत्यांचा आनंद घेतात. यंदाही नैतिक यांच्या विशेष सादरीकरणाची रासरंगला उपस्थिती राहणाऱ्या नागरिकांना अनुभूती घेता येईल. तर दरवर्षीप्रमाणे यंदाही रासरंग 2024 महोत्सवात सिने अभिनेते, कलावंत यांची विशेष उपस्थिती असेल. आतापर्यंत रासरंग महोत्सवात अनेक नामवंत कलाकार, सिने अभिनेते, दिग्दर्शक यांची उपस्थिती लाभते. या सर्व मान्यवर कलावंतांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची रंगत अधिक वाढणार आहे. नवदुर्गांचा सन्मान आणि पुरस्कार. नवरात्र उत्सव म्हणजे नारी शक्तीचा खऱ्या अर्थाने सन्मान करणारा उत्सव.
याच पार्श्वभूमीवर महोत्सव दरम्यान विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 9 महिलांचा सन्मान करण्यात येणार असून त्यांना पुरस्कार प्रदान केला जाईल. तसेच यावेळी महोत्सवादरम्यान विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा सन्मान करण्यात येणार आहे. तर महिलांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले आहे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही रासरंगाचा दांडी आपण साजरा केलं, नेमकं कसं नियोजन आहे आणि तुम्ही काय सांगणार?
डॉक्टर श्रीकांतजी शिंदे फाउंडेशनच्या वतीने गेले 6 वर्ष हा रास गरबा 2024 यावर्षी उद्या 3 ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम दर्जेदार कसा होईल आणि सर्व नागरिकांपर्यंत, भाविकांपर्यंत कसा जाईल याकरता निश्चितपणे डॉक्टर श्रीकांतजी शिंदे प्रयत्न करत असतात. त्याचप्रमाणे याही वर्षी अनेक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये महिलांकरता भोंडला असेल, अपंगांसाठी आरोग्य शिबिर असे विविध कार्यक्रम आहेत, धार्मिक कार्यक्रम आहेत. त्याचबरोबर या वर्षाचं वैशिष्ट्य म्हणजे 10 ऑक्टोबरला वाराणसी येथील ब्राह्मण जे नेहमी गंगा आरती करतात तशी महागंगा आरती या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. हे या वर्षाचं खास वैशिष्ट्य आहे.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसुद्धा या गरब्याला किंवा या दांडीला उपस्थित राहणार आहेत का?
निश्चितपणे प्रतिवर्षाप्रमाणे माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य हे या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. ते मुख्यमंत्री जरी झाले आहेत तरी त्यांनी आपल्या ज्या परंपरा आहेत त्या निश्चितपणे चालू ठेवलेल्या आहेत आणि गणपती दर्शनाच्या माध्यमातून आपल्याला मागच्या वर्षी आणि यावर्षी त्याची प्रचिती आलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री निश्चित येतील.
दिव्यांगांसाठी काय विशेष कार्यक्रम त्या विद्यार्थ्यांसाठी ठेवलेला आहे?
दिव्यांगांसाठी आरोग्य शिबिर आणि त्यामध्ये विशेषतः दिव्यांगांसाठी जे अवयव लागतात ते कृत्रिम अवयव त्यांना उपलब्ध करून दिले जाणार.
आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.